आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित मान्य गुरुजन वर्ग आणि बंधू भगिनीनो, मी Darshana Bhimrao Kamble, राहणार देववाडी, पोस्ट वेसाडे, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर, इयत्ता तिसरी मधील विद्यार्थिनी बोलत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयी बोलत आहे. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, राष्ट्रपिता ज्योतिबा फुले, विश्वरत्न परमपूज्य भारतीय राजघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राष्ट्रमाता जिजाई, रमाई व सावित्री व सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. आपल्या देशामध्ये अनेक परकीय स्वाऱ्यांनी अन्याय अत्याचार केला होता. महिलांची भर दिवसा आबरू लुटली जात होती. माणूस असून माणसासारखं जगता येत नव्हतं. अशा वेळी एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस ला सोन्याचा दिवस अशा मंगलदिनी महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यात श्रीमंत योगी लोककल्याणकारी जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. प्रदीपचंद्र लेखेव प्रदीपचंद्र लेखेव वर्धिष्णु विश्ववंदिता वर्धिष्णु विश्ववंदिता शासून शिवशैषा मुद्रा भद्रेत राजते मुद्रा भद्रेत राजते. सह्याद्रीच्या छताडाव नाद घुमे सह्याद्रीच्या छताडाव नाद घुमे काळजात तुफान करून आग मराठी काळजात तुफान करून आग मराठी. वाघाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर, शत्रूचे गद्दन, अशा माळ्याचे वर्तन, हीच आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण, हीच आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण. मासाहेब जिजाऊंनी लहान वयातच छत्रपती शिवाजी महाराजांना शूर, पराक्रमी, धाडसी याचे धडे दिले. म्हणून आपल्या तल्लख बुद्धीच्या जोरावर अठरा पगड जातीतले मावळे घेऊन स्वराज्य निर्माण केलं. शत्रूवर हल्ले केले, लढाई केल्या, त्यांच्या ताब्यातले किल्ले आपल्या ताब्यात घेतली. म्हणून शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना, आया बहिणींना स्वाभिमानाने जगण्याचा अधिकार मिळाला. स्वातंत्र्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले, मला संविधान लिहिताना फार कष्ट घ्यावे लागले नाही, कारण माझ्या डोळ्यासमोर छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य होतं. अशा रयतेच्या राजाला आणि भारत मातेला मानाचा मुजरा करून इथेच मी माझे भाषण संपवते. धन्यवाद.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.